आम्ही मोर आवळा बनवते, त्याचा खिसलेला पाकातला खिसून. हे एक किलो आवळे आणले ते स्वच्छ धुवून घेतलं, पुसून घेतलं आणि आता हे खिसायला घेतले, खिसून घेतले. खिसून आता याचा मोरावळा बनवते कशा पद्धतीने. एक किलो आवळ्याचं बनवते. बाजारात गेले आवळा दिसले तर गावाला एवढं काही जास्त भेटत नाही तर, पण आता गेल्या वर्षी तर भेटलंच नाहीत, यावर्षी दिसलं मग एक किलो घेऊन आले. आता त्याचा मोरावळा बनवते. बोलते ना, मी एक किलो आवळा आणून खिसून घेतले बाजारातनं आणि आता मोर आवळा बनवते. या काय एवढं आहे, एक किलोचा एवढा खिस पडला आहे. आणि मी आता एक कढईत टाकला. आता याच्यात थोडं पाणी सुटले ते आटू देते, कमी करते आणि मग साखर टाक. हं? आता हे मग हे आवळ्यातलं पाणी थोडं सुकत आलं की या बाकी जेवढा आवळा होता एवढीच आवळा होता एवढी साखर घेतली. एक किलोला एक किलो साखर घेतली. आता यातलं पाणी सुकत आले. आता मी साखर टाकते. थोडी टाकून वर्षभर काय होत नाही, वर्षभर राहतो. फक्त ओलं चमचा नाही त्यात घालायचा, पुसून घेऊन चमचा घालायचा बरणीत आणि सुकी बरणी एकदम करून काचाच्या कंटेनरमध्ये भरून ठेवलं ना, वर्षभर पण काय होत नाही. गेल्या वर्षी आमच्याकडे आवळच मिळाला नाही, तर पाऊसच पडला नव्हता, बा मार्केट बाजारात आवळच आला नाही. तर यावर्षी पाऊस भरपूर आहे, त्यामुळं आवळा आला ते बा बाजारात. म्हणून हे मोरावळा बनवते आणला आणि दिसला बाजारात. कालच आमच्या गावचा बाजार झाला. ते आता आज खिसले, दोन पुसून घेतले, स्वच्छ धुतले पाच सहा पाण्याने आणि सुकवून घेतलं आणि मग खिसलं खिसणीनं खिस केला आणि आता ही साखर टाकली. जास्त साखर काय झालं, थोडीशी मी राखली हा ह्यातली साखर, जास्त गोड बी नको म्हणून, थोडं आंबट थोडं गोड असं लागलं पाहिजे म्हणून पुन्हा थोडीशी साखर राखली. आता ही साखरेला पाणी सुटल थोडं आटस तर तोपर्यंत ते आवळा पण शिजतो त्यातच. हे बघा कसं पाणी सुटलंय. आता यातच मी हे दालचिनीचं तुकडं टाकणार आहे. ह्या दालचिनीमुळं पण खराब होत नाही आणि स्वाद पण चांगला येतो, त्याचं पण तुकडं टाकणार आहे. आणि ही इलायची आहे, मी इलायची काय वाटली नाही, आखीच घेतली, आखीच टाकली आहे, वाटली नाही. पाच सहा इलायच्या सोलल्या त्या आणि पाच सहा लवंगा टाकणार आहे. आता यात परफेक्ट ते शिजून जातो, त्यात कच्चाच असतो ना आवळा खिसलेला आपण, तो शिज त्यात शिजायला ते खिसलेला असतो पण शिजायला तर लागतोच, मग ते शिजायला हे परफेक्ट मदत होते. साखरेचं पाणी सुटलं तर बरोबर शिजतो यात.
पाण्यामध्ये त्याचा लवंग, दालचीन आणि आपण इलायची टाकली ना, त्याचे मग श्वास चांगला येतो त्याला. मग आधीच टाकायचा शिजताना, मग वास चांगला श्वास येतो आणि हे मुरावळा टिकण्यास मदत होते. मग टिकायला यात मदत होते म्हणून ते टाकायचंच ते. बघा आता हे पाणी आटलं आणि असं झालं. आता थोडं पाणी आहे तोवरच त्याला पा पूर्ण नाही सुका करायचा आपल्याला, थोडंसं पाणी त्यात वलसरपणा राखायचंच आहे. हे आता परफेक्ट झालेलाच आहे तयार. आता हे खाली नेवला की थंड झाला की एवढं ओलं आहे ना तर पण सुकून जात राहत नाही. आता हे एवढा असा ओला पाहिजेच आपल्याला वलसर. ते आता सुकतंय थंड केल्याने. आणि आता ही मी बरणी काढली कंटेनर काचेचं, त्या धुवून स्वच्छ करून घासून ठेवल्या, सुकवून ठेवल्या, ह्यात भरणार आहे आता. फक्त ओला चमचा ओला हे घालायचा नाही त्यात, घेताना चमचा पुसूनच घ्यायचा, मग वर्षभर सुद्धा काय होत नाही. त्यात लवंग आणि दालचिनी टाकली ना वर्षभर पण तिला काय होत नाही, एक वर्ष कंप्लीट राहतो तसा तसा. मी नेहमी दोन दोन किलोचा करते, गेल्या वर्षीच मिळाला नाही फक्त. आता मी गॅस बंद करते केला. हे थंड झाला की ह्या बरणीत भरून ठेवणार आहे. ह्या बरणीत कसा झाला सा सांगा. काढून बारीक गॅस करून थोडासा शिजवला आहे. हे बघा असं झालं आहे. कसा वाटला सांगा. मी दाखवण्यासाठी यात काढला, नाही तर ते थंड झाल्यावर भरणार आहे बरणीत. कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन बी दाबा. कसं वाटलं तो पण सांगा. कसं वाटलं ते पण सांगा. हे सगळं पाणी थंड झाल्यावर काय सुद्धा राहत नाही, सुका होतं एकदम. Thank you, धन्यवाद.